हॅलो.
हां, बोला की मॅडम.
हां बोला. तुमचा मेल आला होता मला रात्री बारा वाजता. मी आत्ता चेक केलं आहे तुमचा मेल.
अं, माझा एक मेल मी काल केला होता. मला डॉक्टरनी माझ्या कुत्र्यावरती उपचार केला नाही, त्याच्याबद्दल मी पशुसंवर्धन खात्याला मी मेल केलेला होता आणि तीच मेल तुमच्या पोस्टवर पोहोचला आहे का?
हो, मला पोहोचला आहे, पण मी आत्ता बघितला आहे तुमचा मेल, त्यामुळे मी आत्ता फोन केला आहे. आणि रात्री पण फोन तुमचा आला होता ना मला.
अहो पण रात्रीच्या बारा वाजले त्या, तुम्हाला काय मॅनर्स ते आहे का? ब बारा वाजता कोण फोन करतंय का?
तुम्ही माझे मॅनर्स काढताय, पण तुमचा मेल आत्ता बघितला ना, मला आत्ता वेळ भेटला म्हणून मी आत्ता फोन केला तुम्हाला.
अहो
म्हटलं आत्तीच काहीतरी महत्त्वाचं काम असणार.
अहो पण तुम्ही दिवसा पण कॉल करू शकत होतो. शेतकऱ्याला दिवसभर रानातली कामं करायची आणि रात्री निद्रेला सुखाची झोप सुद्धा घेत घेता येत नाही शेतकऱ्याला.
शेतकऱ्याला सुखाची झोप घेता येत नाहीत, मग आम्ही अधिकारी काय आम्हाला आम्ही चोवीस तास झोपलेलेच असतो का?
तुमचं पण बरोबर आहे हो, तुम्ही पण समजा काम अं, व्यवस्थितच करता हो, आणि माझ्या कुत्र्यावरती उपचार त्या डॉक्टरनं व्यवस्थित केला नाही, त्याच्याबद्दल मी तुम्हाला तक्रार केली होती मेलद्वारे.
हो, मग तेच म्हणते ना मी सर, मी आत्ता तुमचा मेल चेक केला आहे.
बरोबर आहे मग.
मला दुसरी कामं असतात, तुम्ही माझं ऐकून घ्या पहिल्यांदा. तुम्ही असं फाड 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 एखाद्याला बोलायचं नसतं, दुसऱ्याच्याही पाठीमागं भरपूर कामे असतात. तुम्ही म्हणता की आम्हाला सुखाची झोप पाहिजे, आम्हाला पण काहीतरी सुखाची झोप असतेच ना. असं नसतं की आम्ही दिवसभर झोपलेलेच असतो.
अहो मग माझ्या कुत्र्याला कधी उपचार भेटणार आहे ती मेलेवर?
एकच पशुसंवर्धन अधिकारी आहे का पूर्ण महाराष्ट्रामध्ये? दुसरे पण आहेतच ना, दुसरीकडे पण तुम्ही मेल करू शकता. इतर डॉक्टर आहेत, असं नाही की इथं मेल केला म्हणजे की हेच लगेच तातडीने तुम्हाला धावत मदतीला यायला पाहिजे.
अहो तुमचं बरोबर आहे हो, आमची जेवढी गावं नेमणूक दिली ती त्या गावातला डॉक्टरच आमच्या कुत्र्याचा उपचार करायला तयार नाही. मग तुम्ही सिनियर आहो म्हणून मी तुम्हाला मेल केलेला होता. मग तुम्ही
हां मग सर तेच ना, मी आत्ता बघितलाय तुमचा मेल, मी रात्री बघितला नाहीये. तुम्ही जसं म्हणताय की तुम्हाला सुखाची झोप हवी असते, तसं आम्हाला पण सुखाची झोप हवी असते ना. आणि मी आत्ता फ्री झाले, माझ्या पण पाठीमागं भरपूर कामं असतात. मला एकच काम नसतं की तुमच्या कुत्र्याचंच बघायला.
अहो मग काय तुम्हाला काय कळते का नाही? रात्री बारा वाजता फोन करत असते ती का दिवसा करायचा ना फोन?
अहो मग वेळ भेटल्यावर फोन केला, एवढं त्यात काय चिडण्यासारखं?
अहो पण मला सुखाची झोप सुद्धा घेता येत नाही. दिवसा रानातली कामं वन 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 करायची, निद्रेला साधी झोप सुद्धा घेता येत नाही राव फोन करून त्रास.
मग तुम्हाला काय मी एकटीच डॉक्टर दिसले का?
हा
एकटीच दिसले का मी तुम्हाला डॉक्टर?
एकटीच दिसलं ना, पण त्या डॉक्टरला कळून का अगोदरच आमच्या कुत्र्यावर व्यवस्थित उपचार करावा. तीन चार दिवस मीटिंग असते म्हणून सांगितलंय त्यानं. तीन चार दिवस कुठे मीटिंग असते का तुमच्या डॉक्टरवाची?
का असू शकत नाही का मीटिंग? मीटिंग असतात, तुम्हाला माहिती आहे का काय काय मीटिंग असतात, काय काय असतं, काय काय नसतं त्यामध्ये?
मग तुम्ही काय करा, आमचं गाव तुम्हाला दिलेलं आहे, तुम्ही तिकडं तुमची मीटिंग करा आणि माझ्या कुत्र्याला माझ्या कुत्र्याला जेवढा खर्च येतोय का नाही प्रायव्हेट डॉक्टरचा खर्च देऊन टाका तुम्ही.
हं.
का बरं प्रायव्हेट डॉक्टरचा आम्ही खर्च द्यायचा?
मग तुम्ही तुमचं काम आहे ना, शासनाच्या डॉक्टरचं काम आहे आमची ट्रीटमेंट व्यवस्थित करायची.
अहो पण काहीतरी असेल ना, तुमचा पण काहीतरी हलगर्जीपणा असू शकतो ना, असं नाही की डॉक्टरचाच हलगर्जीपणा असू शकतो म्हणून.
कशाचा? आता चार दिवस झालं मी फोनवर फोन करतोय, ती माणूस फोन सुद्धा उचलायला तयार नाही.
बिझी असतील ते, तुमच्यासारखे थोडी नसतात, कामं असतात सगळ्यांना, तुम्हाला शेतीतले काम असतात.
म्हणजे आम्ही आम्ही बिझी नसताव काय तुम्हाला फोन करायला?
मी असं म्हटलंच नाही की तुम्ही बिझी नसता म्हणून, तुम्ही बिझी असताच की. मग आत्ता फ्री झाल्यावर मी आता तुम्हाला फोन केलाच ना, नीटच विचारते ना सगळ्या गोष्टी.
अहो
तुमचा मेल मी आत्ता बघितलाय.
अहो मॅडम, पण तुम्ही जरा सामाजिक आहात, सामाजिकरित्या तुम्ही विचार करा. माझ्या कुत्र्याला आसाडी पडलेला आहे आणि ती मरणाच्या दारात आहे, त्याला लवकरात लवकर ट्रीटमेंटची उपचाराची गरज आहे.
ठीक आहे, मी मी बोलून बघते आमच्या ज्युनियर लोकांशी आणि मी बघते त्यांनी को कोणती ट्रीटमेंट केली किंवा कोणत्या गोळ्या दिल्यात, औषधं कोणती दिलेत त्याला, तो किती दिवस जगणार आहे हे मी विचारते त्यांना, किंवा मी पर्सनली येऊन तुमच्याशी भेटते, त्या कुत्र्याला बघते, त्याची पाहणी करते.
अहो तुम्ही दिले, आता तुम्ही तर तिसरंच बोलायला, त्याला तुम्ही डायरेक्ट कुठल्या गोळ्या दिल्या, उपचार केलं म्हणाला, ती डॉक्टर माझ्या शेतात यायलाच तयार नाही ना, आलाच नाही आता पोस्टवर.
मग तुम्ही असं कसं म्हणता की त्यांनी चुकीचं ट्रीटमेंट दिलं? तो आलाच नाही आहे ना तुमच्यापाशी. मग तुम्ही इतक्या वेळ काय म्हणत होता की तो आला तर त्यांनी चुकीचं ट्रीटमेंट केलं, चुकीची तपासणी केली, आणि आता तर म्हणताय की तो आलाच नाही आहे. मग असं कसं दोन्ही तोंडी बोलू शकता ना तुम्ही?
मलाच कळना झालंय आता मी पेलाव का तुम्ही पेलाव.
नाही, मी घेतले, तुम्ही नाही, मी घेतले.
काय तुम्ही पण घेत असता का अधिकारी?
हो, मी पण घेते, मला पण आवड आहे घ्यायची.
अरे बापरे, मला माहितच नव्हतं.
हो, नाही घेते, मी पण घेते.
जाऊ द्या, ती बारा भानगडीत सांगू नका, लवकरात लवकर.
मग तुम्ही कशाला बारा भानगडी काढताय? तुम्ही कशाला नको त्या भानगडी फोडत बसताय? तुमचं काय काम आहे त्या जनावराचं विचारण्याबद्दल? तुम्ही पिताय का, तुम्ही शुद्धीतच आहे का, बेशुद्धच आहेत का, हे तुमची विचारण्याची कामं नाही आहेत ना. आम्ही वैद्यकीय अधिकारी आहात एवढं लक्षात असू द्या तुमच्या.
अहो ते तुम्ही कुठली बी अधिकारी राहा, आमच्या कुत्र्यावर उपचार होणार आहे का नाही एवढं सांगा.
होईल, मी आमच्या ज्युनियर लोकांशी बोलते आणि त्यांनी नाही आले तर मी स्वतः येऊन पाहणी करते उद्या सकाळपर्यंत.
कधी? अहो तुम्ही बोलजीस तोर आणि पाहणी करजीस तोर त्याचा जीव गेल्यावर काय करायचं आम्ही?
बरं ठीक आहे, मग आता बारा वाजले, तुमचं म्हणणं आहे का मी आता बारा वाजता येऊन तुमच्या शेतावरती येऊन त्या कुत्र्याची तपासणी किंवा पाहणी करावी, अशी तुमची इच्छा आहे का?
मी तसं म्हणतच नाव, मी महिलांचा आदर करताव आणि महिलांना बारा वाजता मी शेतावर बोलवणार नाही.
मग
तुम्ही कॉल केला त्याच्याबद्दल मी तापलोय, उलट तुम्ही उद्या सकाळी कॉल करायला पाहिजे होता.
अहो सर ऐकून घ्या ना सर, मी तुमचा मेल आत्ता बघितला, माझ्या पाठीमागं कामं असतात खूप. आता तुम्ही म्हणतात की आमच्या गावाचं, मग सगळ्या तालुक्याचे मला बघावं लागतं ना, असं कसं म्हणू शकता तुम्ही?
नाही, माझं
समजून घ्या ना.
माझंच थोडं चुकलंय. उलट माझा मेल तुम्ही रात्री बारा वाजता बघितल्या बघितल्या तातडीनं मला मदतीसाठी कॉल केला, हे माझ्या लक्षात आलंय बरं का.
मग तुम्हाला ते कळायला पाहिजे ना सर. तुम्ही असं कसं तुम्ही उठलात की लावलात जीभ टाळ्याला म्हटल्यासारखं. तुम्ही एखादा माणूस म्हणते की बाबा बारा वाजल्या तरी या बाईनी फोन केलाय, काहीतरी महत्त्वाचं कारण असेल म्हणून. पण तुम्ही ते काही न बघताच लागले भांडायला लगेच.
नाही, कसं आहे जरा शेतकरी माणसं.
असं नसतं ना सर. हो ठीक आहे, आम्ही पण समजू शकतो शेतकऱ्यांचं, आम्ही पण आहोत, आम्ही पण कृषीच्या निगडीत आहोत. आम्ही उगाच असं पशु वैद्यकीय अधिकारी नाहीच झालो ना, आमचं पण काहीतरी कृषीशी देणंच असेल ना. तुम्ही उठकी सूट भांडता असं नसतं ना. डॉक्टर लोकांना पण काम असतात, जसं तुम्हाला शेतकऱ्यांना काम असतात तशी आम्हाला काम असतात ना सर, समजून घ्या. आणि तुमच्या कुत्र्याची तपासणी करायला मी ज्युनियरशी आमच्या बोलून बघते, त्यांना विचारते मी तुम्ही जाता की मी स्वतः जाऊ म्हणून, कारण आता तुम्ही एवढे भांडतायत करतायत म्हटल्यावर मी येते किंवा मी त्यांच्याशी बोलून बघते.
बरोबर आहे, तसलं तत्त पप करू नका, सरळा बोला का आहे ते. आणि ते ज्युनियर ज्युनियर
म्हणजे आता परतून तुम्ही वाकडं बोलायला लागलात का?
कशाला मी वाकडं बोलू? ती ज्युनियर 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 काय खाऊन टाकणार ती काय? तुम्ही सिनियरावरनं अधिकार द्या की त्यांना, अधिकार टाका एकदम
बरं ठीक आहे, मी बोलते मी बोलते त्यांच्याशी.
त्यांना वरडा.
हो मी त्यांच्याशी ओरडते, मी त्यांच्याशी बोलते, कारण ते कामं करत नाही, त्यांच्याशिवाय आम्हाला बसतात पूर्ण जिल्ह्याच्या किंवा तालुक्याच्या. त्यात तुमच्यासारखे शेतकरी आमच्याशी असे वाद घालत बसतात विनाकारण. हे बघत नाहीत की बाबा त्या बाईनी बारा वाजता फोन केले.
मग बरोबरच आहे की त्या ज्युनियरनं जर व्यवस्थित काम केलं तर मी तुम्हाला कशाला मेल करणार होतो? केला पण
बरं ठीक आहे सर, माझं I am so sorry. मी त्यांच्या वतीनं पण सॉरी बोलते, त्यांच्या वतीनं पण आणि माझ्याकडून पण सॉरी. उद्या सकाळपर्यंत तुमचं काम होईल आणि तुमचं कोण टॉनी मॉनी कोण असेल तो बरा होईल.
चालतंय मॅडम, पूर्ण शेतकरी मंडळ तुमचं आभारी आहे आणि तुम्ही असंच शेतकऱ्यांसाठी व्यवस्थितरित्या काम करण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद बरं का.
हो हो नक्कीच नक्कीच प्रयत्न करीन sir me. Thank you very much.
तुम्हाला बोलून मस्त वाटलं आणि त्यातून तुम्ही रात्री बारा वाजता मदतीचा कॉल केलाय म्हणल्यावर मग तर लईच भारी वाटलं.
ठीक आहे sir, thank you thank you very much.
सर्वसामान्य माणसाचा वाली कोण तर आहे या समाजात अजून पण.
हो हो आहेत आहेत, सगळे एका माळाचे मणी नसतात, असतात कोणीतरी ह्या समाजामध्ये, याची जाण असू द्या. आणि तुम्ही पण जरा भान ठेवून बोलत जावा प्लीज.
नाही, कसं जरा शेतकरी माणसं आम्हाला कसं शब्द टाकता येत नाही की.
हो ठीक आहे, आम्हाला मान्य आहे, आम्ही समजू शकतो तुम्ही काम वगैरे असतं तुम्हाला, पण आम्हाला पण काम असतं ना सर, दिवसभर काम असतं आम्हाला पण. आम्ही नसतो ना आम्ही टाइमपास करत वगैरे. तुम्हाला जसं शेतीतली काम असतात तसं आमच्या आमच्या ऑफिसला तालुक्यामधले माणसं येतात, गावामधले येतात, जिल्ह्यामधले येतात, त्यांचे काही काही प्रश्न असतात ते आम्हाला सोडवावे लागतात ना.
चलते मॅडम, मंडळ तुमचा आभार आहे. लवकरात लवकर उद्या सकाळी
हो ठीक आहे ठीक आहे. हो लवकरात लवकर मी तुमच्या कुत्र्यावर उपचार होईल, मी बोलून बघते माझ्या खालच्या लोकांशी.
तुम्ही लवकरात लवकर ट्रीटमेंट.
हो हो नक्की नक्की लवकरात लवकर तुमच्या कुत्र्याला ट्रीटमेंट चालू होईल आणि तुमचा कुत्रा पहिल्यासारखा होईल ही माझी जिम्मेदारी घेते.
हां
आणि thank you so much.
हां चलते मॅडम, शुभरात्री.
हो हो ठीक आहे ठीक आहे, शुभरात्री.